तर हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मी आज बनवलं आहे अळूचं फतफदं आणि aaluchi vadi. मस्तपैकी असे पानं लागलेले होते, तर म्हटलं चला आई आली आहे तर दोन्ही पण रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करा. सो मी इथे अळूचं फतफदं आणि aaluchi vadi बनवली होती, एक नंबर झाली होती. तर चला.
हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर आज आपण बनवत आहोत dhopyachi vadi आणि म्हणजे त्या पानाचं, अळूच्या पानाचं फतफद. तर आपण तेच आज रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि हे पहा बंदर
नको ना.
पानाची आणि त्या दांड्यांची मस्त अशी भाजी किंवा
तर इथे पहिल्यांदा आपण अळूचं फतफदं बनवण्यासाठीचं प्रिपरेशन करू, म्हणजे ते कुकरला शिजते तोपर्यंत आपण इकडे नंतर मग aaluchi vadi बनवून घेऊ, म्हणजे धोप्याच्या पानाची वडी. तर इथे त्यासाठी लागणार आहे आपल्याला धोप्याचे पानं, म्हणजेच अळूचे पानं, जे काही म्हणत असाल तुम्ही, तर आम्ही धोप्याचे पानं म्हणतो. नंतर इथे पानं छान असे फ्रेश होते, आमच्या घराच्या बाजूलाच लागतात, तर ते तोडून आणले. आणि इथे हिरवे दांडीवाले पानं घेतलेले आहे मी. एक ब्राऊन दांडीवाले पानं असतात तर ते जास्तच त्यांनी गळा खाजवतो, तर हे हिरवे दांडीवाले पानं चांगले असतात किंवा हिरवी दांडी ते तुम्ही इथे फतफदामध्ये वापरू शकता. तर इथे पानाचे आधी मी देठ काढून घेतलं, नंतर मग ते दांडी होती कोवळी, तर त्याचं जे वर समोरचा आणि मागचा भाग थोडा थोडा कट केला आणि अशा प्रकारे त्याच्यावरची जी साल आहे ना ती काढून टाकली. नंतर त्याचे तुकडे केले छोटे छोटे, दिसत आहे तुम्हाला. नंतर पानं आहे ना त्याचेसुद्धा त्यालासुद्धा असं चिरून टाकायचं. आता इथे मी एक एकदा दाखवते असं, दोन पानं जोडून घेतले, तुम्ही तीन ते चार पानं आरामात घेऊ शकता जोडून. तर अशा प्रकारे त्याला रोल करून तुम्ही इथे कट करा, म्हणजे कमी वेळेत जास्त काम होईल. आता हे आपल्याला टाकायचं आहे कुकरमध्ये. आता एवढूसच नाही टाकणार आहे आपण, बाकीचे पानं आणि दांड्यासुद्धा मी इथे तोडून नंतर कुकरला टाकून घेते. हे बघा चिरून झालेलं होतं, छान कोवळ्या दांड्या होत्या, त्याचे साल काढून सगळे चिरून घेतले, पानंसुद्धा चिरून घेतले. नंतर मग इथे टाकले ते कुकरमध्ये आणि त्यामध्ये टाकले आता कुकरमध्ये शेंगदाणे एक दोन ते तीन चम्मच. नंतर इथे चणा डाळ दोन ते तीन चम्मच मी चणा डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पाणी टाकायचं बुडेल एवढं, थोडंसं जास्त झालं तरी काही हरकत नाही. आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवरती चार ते पाच शिट्ट्या तरी घ्यायच्या, म्हणजे चांगलं शिजलं पाहिजे. आणि कोवळे पानं असले तर पटकन शिजते. आता इकडे कुकरमध्ये ते अळूचं फतफदं शिजतंय, म्हणजे ते शिजतंय तोपर्यंत आपण इकडे वडीसाठीचं प्रिपरेशन करू. तर इथे मी धोप्याचे पानं बघू शकता स्वच्छ धुतलेलेच होते, तर त्याला त्याची जी वरची किंचित अशी साल आहे ना मागची ती काढून घेतली दिसत असल्याप्रमाणे आणि लाटण्याने असं प्लेन करून घेतलं. तर अशा प्रकारे मी सर्व पानांची तयारी करून घेतली आणि चपटे करून घेतले लाटण्याने.
हे बघा, रेडी आहेत पानं. आता त्याच्यासाठीचं बॅटर तयार करून घेऊ, छान यम्मी असं. त्यासाठी मी इथे मिक्सरचं पॉट घेतलं, त्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या कळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा एक ते दोन इंच, नंतर मग इथे कढीपत्ता फ्रेश आपल्या गार्डनमधला, इथे हिरव्या मिरच्या भरपूर, अशा हिरव्या मिरच्या भरपूर पाहिजे, तिखट तुखट आणि आंबट टाकतो आपण त्यामध्ये, त्यामुळे तिखट लागतेच. त्याला ग्राइंड करून घ्यायचं. जिरंसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता, धने वापरू शकता. बघा अशी ओबडधोबड पेस्ट केली मस्तपैकी अशी. आणि आता इथे एका वाट्यामध्ये बेसन पीठ घेतलं. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही आता किती सारी वडी करत आहे त्यावर डिपेंड आहे किती तुम्ही बॅटर घेऊ शकता. यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ असेल ना ते पण टाका, खूप छान लागते वडी. माझ्याकडे नव्हतं सो मी नाही टाकलं. आता जे मिक्सरला आपण ग्राइंड करून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं. हे बघा, आता जे मिक्सरच्या पॉटला आहे ते सुद्धा आपण फेकणार नाही, त्याचा वापर करणार आहोत नंतर. तर इथे मी घेतलेलं आहे एक ते दोन चम्मच तीळ आणि इथे थोडा ओवा. हे बघा, छान हातावर क्रश करून टाकला तर अजूनच बेस्ट. इथे हो हाफ टीस्पून हळद, धने पावडर, एक टीस्पून चवीनुसार मीठ टाकलं आणि इथे चिंचेचा कोळ, चिंच भिजवत ठेवली होती, नंतर त्याचं जे आहे गर काढून घेतला आणि इथे एक दोन ते तीन चमचे मी इथे चिंचेचा गर घेतला. आता छान असं मिक्स करून घेतलं आणि जे मिक्सरच्या पॉटमध्ये जे लागलेलं होतं त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे कशी करता वडी मला इथे नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इथे आता भिजवून झालेलं आहे, हे बघा भिजवून झालं, पण आपल्याला एवढं घट्ट पण नाही पाहिजे. तर मी यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा टाकलं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे अशा प्रकारे हे भिजवायचं चांगलं एकसारखं. थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला. हे बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी इथे ठेवायची आहे. तर हे भिजवून झालं. इकडे पाणी पहिल्यांदा ठेवून देते गरम व्हायला, म्हणजे नंतर वड्या भरायला बरं होईल. तर पाणी गरम करायला ठेवलं आणि नंतर मग चाळणी बसते का त्याच्यावर बघितलं आधी, एक छोटी आणि एक मोठीसुद्धा आहे माझ्याकडे, तर मोठी बसत होती. नंतर झाकण ठेवून तिथे पाणी गरम होऊ दिलं. आता इकडे आपण वडी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी धोप्याचं पान जे तयार करून घेतले होते ते घेतले आणि त्याला जे बेसन पीठ आपण भिजवलेलं होतं ते टाकून घेतलं, म्हणजे लावून घेतलं दिसत असल्याप्रमाणे. आणि मागच्या साईडने इथे जे आहे त्याला पीठ लावावं लागते.
हे बघा, आता उलट्या साईडने इथे मी धोप्याचे पानं ठेवत आहे, म्हणजे त्याच्या डा मागच्या साईडलाच पा बेसन पीठ लाव लावायचं, पण उलटं पलटी असं करत आहे. म्हणजे दोन भाग त्याचे तिकडे आहे तर याचे दोन भाग इकडे, अशा प्रकारे उलटा पलटी करून जे आहे मस्तपैकी असं बॅटर लावून घ्यायचं. आता तुम्हाला किती जाड किती पातळ अशी वडी ठेवायची आहे त्यावर डिपेंड आहे. तर मला इथे मीडियम साईजची वडी ठेवायची होती, सो मी इथे तीन ते चार पानं फक्त इथे लावून घेतले. आणि हे बघा, बाजूच्या कडासुद्धा किंचित अशा फोल्ड करून त्यावर बेसन पीठ लावून घेतलं. समोरचीसुद्धा साईड किंचित अशी घेतली, त्यालासुद्धा लावून घेतलेलं आहे बेसन पीठ. म्हणजे वडी आपली एकदम परफेक्ट अशी होईल, इकडून तिकडून त्याचे पार्ट्स निघणार नाही. हे बघा, इकडूनसुद्धा फोल्ड केली शेवटच्या साईडने आणि तिथूनसुद्धा थोडंसं बेसन पीठ लावून घेतलं अगदी. नंतर त्याला राऊंड राऊंड करत असं एकदम थो म्हणजे असं एकदम हलके हाताने नाही, थोडंसं प्रेस करूनच घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये जे आहे ना अशी भरगच्च वडी तयार होते. बघा अशा प्रकारे. आणि थोडं थोडं बेसन पीठ ना अशा प्रकारे लावून घेतलं, म्हणजे कुठेच असं जे आहे वडी आपली एकदम परफेक्ट होईल, कुठेच अशी गॅप दिसणार नाही. आणि छान अशी घट्ट बांधून घ्यायची. अशा प्रकारे दुसरी वडीसुद्धा मी तयार करून घेते. आणि मागच्या साईडला इकडून तिकडूनसुद्धा बेसन पीठ लावून घेते, बघू शकता. आता इकडे चाळणी घेतली आहे, तर त्यावर थोडंसं तेल टाकून सगळीकडे चांगलं स्प्रेड केलं आणि त्यावर जी dhopyachi vadi आपण तयार करून घेतली ती ठेवायची आणि नंतर जे राहिलेलं बेसन पीठ आहे ते वरूनसुद्धा लावून घेतलं आणि पाणीसुद्धा इकडे गरम झालेलं आहे. आता मीडियम फ्लेमवर मस्तपैकी असं पंधरा मिनटं तरी याला मस्तपैकी याची वाफ काढायची. आता पंधरा मिनटानंतर बघू शकता dhopyachi vadi आपली रेडी आहे, बिलकुल चिपकलेलं नाही आहे, म्हणजे रेडी आहे. आता याला आपण काढून घेऊया आणि थोडंसं याला थंड होऊ देऊ. एक काम करायचं, इथे कसं आहे गरम गरम वडी कधीच कापायची नाही. इकडे आपलं कुकरसुद्धा मस्त असं शिट्ट्या होऊन राहिलेल्या आहे आणि कुकरच्या शिट्ट्या चार ते पाच झाल्या, थंड झाला कुकर, तर इकडे कुकरसुद्धा उघडून घेऊ. तिकडे dhopyachi vadi थंड होते. आता बघा याला बघून घ्यायचं की शिजलं की नाही शिजलं. पहिल्यांदा डाळ मेन आहे, डाळ यामध्ये आपण जी टाकली होती चना डाळ ती शिजली की नाही शिजली चेक करून घ्यायचं. हे बघा चना डाळीचा एक दाणा काढला मी आणि मस्त असा पटकन हातावर जो आहे एकदम पिन्ना होऊन राहिलेला आहे, म्हणजे एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता याला डाळ घोटणी मस्त असं घोटून घ्यायचं किंवा स्मॅशरने सुद्धा तुम्ही इथे स्मॅश करू शकता.
बघा आता इकडे एक कढई घेतली, गॅस ऑन केलेली आहे आणि गॅसवर कढई ठेवली, तेल टाकलं, तेल गरम होऊ दिलं. तडका देऊन देऊ आपण पहिले. तर तेल गरम झाल्यानंतर टाकली मोहरी, हाफ टीस्पून मोहरी म्हणजेच राई. राईचं तडतडणं बंद झाल्याशिवाय जिरं नाही टाकायचं. आता राई तडतडणं बंद झालेलं आहे, सो मी इथे टाकत आहे जिरं. जिरंसुद्धा छान असं फुलू द्यायचं. नंतर इथे ठेचलेल्या लसणाच्या कळ्या दहा ते बारा, तुम्ही इथे लसणाच्या कळ्या सोलल्या नाही तरी चालतील, त्यासुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, त्या छान लागतात. थोडेसे इथे ना मेथीदाणे तुम्ही टाका, ते मी इथे विसरली. नंतर इथे जे आहे हिंग टाकायचं, हाफ टी स्पूनच्या थोडं कमीच टाकायचा. नंतर इथे हिरव्या मिरच्या भरपूर अशा, आणि तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या ज्या आहे ना जेव्हा शिजवताना कुकरमध्ये तेव्हासुद्धा तुम्ही वापरल्यात ना तेव्हा मस्त लागतात. नाही टाकल्या त्याच्यात तर मग अशा प्रकारे तडक्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे छान असं परतून झालं, यामध्ये मसाले टाकायचे. आता हाफ टीस्पून हळद, तिखट दोन टीस्पून मी इथे एक आधी टाकला एक चम्मच, नंतर पुन्हा एक चम्मच टाकला, बघू शकता, कारण की तिखट तुखटच पाहिजे हे. आणि नंतर इथे धनिया पावडर टाकलं एक टेबल टीस्पून वगैरे जवळपास, कमी जास्त. नंतर इथे हे महत्त्वाचं एक चम्मच बेसन, जास्त टाकलेलं नाही आहे, फक्त एक चम्मचच्या जवळपास टाकलेलं आहे. छान असं बेसन तेलामध्ये परतून घेतलं. नंतर जे आपण फतफदं शिजवून घेतलेलं होतं किंवा पाल जे पाला आहे जो शिजवून घेतला होता तो टाकला आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता इथे तुम्ही किती जाड किती पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार ते तुम्ही ठेवा. तर इथे मी चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं आणि कुकरमध्ये थोडंफार पाणी टाकून ते सुद्धा मी विसळून यामध्ये टाकून घेतलं. आता हे छान असं परतून घ्यायचं. बेसन टाकल्यामुळं थोडी कन्सिस्टन्सी गाढी येईल, त्यामुळे पाणी टाकलं. आणि हे आहे चिंचेचं कोळ, तो सुद्धा टाकला दोन ते तीन चमचे. आणि आता चिंच आहे म्हटल्यावर थोडासा गूळ, म्हणजे बॅलन्स होऊन जाईल सगळं, मस्त तिखट आंबट गोड मस्त लागते हे. तर हे उकळू देतो तोपर्यंत इकडे वडीसुद्धा थंडी झाली, ही सुद्धा कापून घ्यायची. आणि थंड झाल्यानंतर ना एकदम परफेक्ट अशी कापल्या जाते, बिलकुल शार्प एजेस येतात, तर इझिली कापल्या जाते. आणि तर बघू शकता तिकडे अळूचं फतफदं छान असं उकळू द्यायचं दोन ते तीन मिनटं तरी साधारण. आता तुम्ही किती जाड पातळ ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे वडीसुद्धा ठेवा. तुम्ही हिला शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता, पण मी या व्हिडिओमध्ये फक्त इथे शॅलो फ्राय केलेली आहे. आणि नसेल डीप फ्राय शॅलो फ्राय नसेल आवडत तर तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते.
तर बघू शकता कापून झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि इतकी परफेक्ट झाली ना, खूपच जबरदस्त. आणि ही वडी जी आहे ना, हिरव्या पानांचे धोपा पण असतो किंवा ब्राऊन म्हणजेच क कथिया पानाचा म्हणजे देठाचा पण धोपा असतो. तर तो तुम्ही हिरव्या पानाचा प्रिफर करा सहसा, कारण की त्याने खूप खाजवते गळा, जे ब्राऊन दांडी असते त्याने. इकडे आपलं अळूचं फतफदंसुद्धा मस्त असं रेडी आहे, बघू शकता तुम्ही. एक ते दोन मिनटं मी इथे उकळू दिलं छान हाय फ्लेमवरती. आणि त्यासाठी आम्ही थोडी तिला पातळ केली, कारण की भाकरी केल्या होत्या, भाकरीसोबत खायचं होतं. आता इथे थोडंसं ना मी शालो फ्राय करण्यासाठी तव्यावर अगदी थोडंसं तेल टाकलं, वड्या टाकून घेतल्या आणि थोडेसे वरून ना तीळ टाकले. तर थोडं थोडं तेल टाकून इथे मी शालो फ्राय करून घेत आहे. आवडत असेल तर असे करा, नाहीतर मग डीप फ्रायसुद्धा इथे तुम्ही करू शकता. आता इथे सगळं भाकर, अळूचं फतफदं, वडीसुद्धा रेडी होती. तर आम्ही इथे आता जेवायला घेतलेलं होतं आणि खरंच सांगते ना, मस्त झाली होती. फक्त थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी झालं होतं, पण तुम्ही अजून तिखट यामध्ये किंवा मिरच्या जास्त टाका, खूप छान लागते. करून बघा, एवढं छान झालं होतं ना. मी ही अळूचं फतफदं पहिल्यांदाच खाल्लं, इतकं छान लागत होतं भाकरीसोबत तर अप्रतिम. तर नक्की तुम्ही करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. खूप छान झालं होतं. माझी आई आली होती, म्हटलं चला श्रावण महिन्यात आली आहे आणि आमच्या आजूबाजूला मस्त असे पानं होते, त्यासाठी मी इथे dhopyachi vadi पण करून घेतली. आणि श्रावण महिन्यात धोप्याचे पानं जे आहे ना, मस्त असं ग्रोथ होते त्याची, छान असे कोवळे पानं तयार येतात. आणि तसंही पावसाळा चालू झाला की मस्त असं भरपूर भाज्या अशा खायला मिळतात गावरानी. तर नक्की तुम्ही ही dhopyachi vadi करून बघा. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.